Marathwada Neta यूट्यूबमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. लातूरपासून 15 किलोमीटर अंतरावर बार्शीकडं जात असताना राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याचे काम चालू आहे. या ठिकाणी कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांचा बेजबाबदारपणा आणि गुत्तेदाराची निष्क्रियता यामुळं जो अपघात झाला याबद्दल ड्रायव्हर म्हणतात की रस्त्यालगत खोदकाम केलेलं होतं. नियमाप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग असो किंवा कोणताही मार्ग असो, त्या ठिकाणी दिशादर्शक काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा अशा प्रकारचे फलक असायला हवे होते. पण त्या ठिकाणी गुत्तेदारांनी आणि बेजबाबदार अधिकाऱ्यांनी गुत्तेदाराचे लाड पुरवण्यासाठी कसलीही व्यवस्था केलेली नाही. धिंजाव गंड्याव या प्रकारचं अत्यंत बेजबाबदारी आणि राष्ट्रीय महामार्गाला बदनाम आणि कलंकित करण्याचं पाप हे अधिकारी करत आहेत. या ठिकाणी लोकांनी काचा फोडून बसमधून लोकांना बाहेर काढलं, तर काही लोकांनी फोन करून यावेळा 2 ॲम्ब्युलन्स आणल्या. या ठिकाणी ड्रायव्हर सांगतात की सडकेच्या कडेला खोदकाम होतं, त्या खोदकामाचा अंदाज येत नव्हता, नव्हे दिवसासुद्धा येत नाही. कुठलाही अधिकारी गुत्तेदाराचा गुलाम असल्यासारखा या ठिकाणी म्हणजे गुत्तेदाराला ताकीद देत नाही किंवा शिस्त लावत नाही. अत्यंत निकृष्ट काम, बेजबाबदारपणा आणि हिस्ट्री शीटर गुत्तेदारासारखा हे अत्यंत राष्ट्रीय महामार्गाचं कदाचित भारतातलं सगळ्यात निकृष्ट काम असेल. या संदर्भात नामदार नितीन गडकरी यांच्याकडं लोकांनी तक्रार करायचा निर्धार केलेला आहे. कारण कुठलाही रस्ता असेल, अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तशा प्रकारचे दिशादर्शक दाखवायला पाहिजे, पर्यायी रस्ता करायला पाहिजे, पण काहीही न केल्यामुळं हा अपघात घडला. याची जबाबदारी याच्यामध्ये जर काय जे काही नुकसान झालं संबंधित अधिकारी आणि गुत्तेदाराकडून वसूल करणं गरजेचं आहे. 17 गंभीर रुग्णांना लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहे. या संदर्भात आमदार रमेश कराड यांनी काही लोकांशी दूरध्वनीवरून संपर्क साधून या संदर्भात माहिती घेतली. तसंच हा जो मार्ग आहे येणाऱ्या काळात 24 तासाच्या आत या ठिकाणी तशा प्रकारचे फलक लावण्यात यावेत, त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात यावी आणि या बेजबाबदार कॉन्ट्रॅक्टर आणि कामचुकार अधिकाऱ्यांना कडक शिक्षा केली जावी, कारण साईड पट्ट्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी जे घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि ड्रायव्हरनं अत्यंत दमानं गाडी चालवली. जर गाडीचा वेग थोडा जास्त असता तर या ठिकाणी फार मोठा अपघात आणि फार मोठी जीवितहानी होऊ शकत होती. मित्र हो, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.